नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मस्त न मस्तच असायला पाहिजे. तर तुम्ही बोलत असाल की आज लगेच स्वयंपाकच काय ना, आज पुरणाचा स्वयंपाक म्हणजे आज पोळ्या करते का काय? तर हो, कारण की आज आहे ना घरी आखाडी सवासणी आहेत, म्हणजे आखाड महिन्यामध्ये सवासणी घालतात आमच्या घर घरी. तर मग मी सगळं अगोदरच घरचं घरकाम सगळं करून घेतलं होतं. मग माझी जावेने मी स पोळ्याचा स्वयंपाक करायला घेतला होता, कारण की उशीर पण खूप झाला होता आणि मग तिला पण जायचं होतं. तर मग आम्ही फास्ट फास्ट लवकर कटाची आमटी वगैरे, भजे पापड लगेच स्वयंपाक बनवला होता. आणि इथे पोळ्या दोघी दोन्ही दोघी दोन तव्यावर आहे ना पोळ्या लवकर फास्ट केल्या, कारण की ना पावसाचं वातावरण पण खूप होतं, कारण की पाऊस मधीच आला ना तर मग सगळं नाश होतो. मग आम्हाला बाहेर पण पूजेला जायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही पटपट स्वयंपाक करून घेतला, जेणेकरून पाऊस पण येणार नाही आणि पूजा पण एकदम व्यवस्थित आणि एकदम मस्तपैकी छान छानशी होईल. मग इथे मी बघा आमच्याकडे गुळवणी बोलतात, इथे मेथीची भाजी, भजे, इथे कटाची आमटी पण बनवली होती आणि मग इथे पोळ्या पण बनवल्या होत्या. आणि फायनली सगळं काम वगैरे आवरल्याच्या नंतर आम्ही फ्रेश झालो. फ्रेश झाल्याच्यानंतर इथे आम्हाला नैवेद्य आणि देवाची पूजा वगैरे करायची होती. देवांना पण इथे मस्तपैकी देव धुवून वगैरे आम्ही मस्तपैकी पूजा पण केली होती. मग इथे निवद बनवून घेतलं. म्हणजे आमच्याकडे निवद का निवद करता, तुमच्याकडे कसे करता हे कमेंट करून सांगा. मग लगेच आम्ही इथे नारळ वगैरे धूप अगरबत्ती देवाला नैवेद्य घेऊन चाललो होतो. आमच्या इकडे असेच घेऊन जातात आणि लांब आहे थोडंसं. मग तू मग इथे म्हणजे हे जे मंदिर आहे ना, ते हे मंदिर खूप जुनं काळातलं आहे. म्हणजे हे मंदिर आहे लक्ष्मी आईचं मंदिर आहे. तर आमच्याकडे लक्ष्मी आईचं मंदिर बोलतात यांना. तुमच्या इकडे नाही माहिती मला, पण आमच्या इकडे ना हे खूप जुनं मंदिर आहे. म्हणजे पुरंत काळाचं तरी असं असं म्हणलं तरी काय हरकत नाही, कारण की आमचे सासू, आजी सासू ते सगळे जण आहेत ना इथं या यायचे. मग आम्ही पण आता इथेच येतो, कारण की पहिलं निवद आम्ही ना आमच्या ह्या देवीला ठेवतो. मग इथून आहे ना मग आमची जी गावातली देवी आहे कुलूबाई, मग आम्ही तिथे पण ठेवतो. मग म्हणजे कसं की पहिलं जे कुलदैवत आहे तर कुलदैवताला आम्ही नैवेद्य ठेवला आणि मग आमचं कुलदैवत जे आहे ना लक्ष्मीआई, आम्ही त्याला पहिला नैवेद्य ठेवल्याच्या नंतर आहे ना मग आम्ही आमची जी गडावर कुलूबाई आहे तर मग त्या कुलूबाईला मग गेलो, तिथे पण नैवेद्य ठेवला. पण पावसाचं वातावरण खूप होतं, कारण की कधी पाऊस येईल त्याचं सांगता येत नव्हतं. मग पटपट इथे लवकर इथे पण मस्तपैकी दर्शन झालं, पण गर्दी वगैरे काही नव्हती. छानसं इथे नैवेद्य ठेवला. देवीला पण इथे मस्तपैकी मी हळदी कुंकू लावलं, कारण की असं वाटत होतं की खूप गर्दी असेल, पाऊस वगैरे असं, पण तसं काहीच नव्हतं. मस्तपैकी इथे देवीला हळदी कुंकू लावून देवीला इथे नैवेद्य देऊन तिची ओटी बिटी भरून एकदम छानसं इथे नैवेद्य पण ठेवला. आणि मग इथे ल तुळशी माता होती, तुळशी माताला पण इथे छान अगरबत्ती लावून द कुंकू हळद लावून नैवेद्य पण मी इथे दाखवला. त्याच्यानंतर एक छोटेसे छान छान छोटे देव होते, त्या देवांना पण मी ते हळदी कुंकू लावून आहे ना मस्तपैकी ना नैवेद्य ठेवला. आणि मग लगेच पाऊस.
फायनली आता सगळं म्हणजे देव्या देवांना निवद, लक्ष्मी आईला, कुलबाईला, देवीला निवद दाखवलाय. आता फक्त पुरी जीव घालायच्यात, म्हणजे पाच मुली कुंवारी, मग ते पण घरी गेलं लगेच जीव घालू. तर भेटते मी तुम्हाला लगेच घरी.
इतकं वारं होतं, केस वगैरे सगळं अवतार खराब होत होता. पण म्हणलं आता जाऊ द्या अवताराकडं कुठं. मग लगेच इथं घरी आले. घरी आल्याच्या नंतर मग इथे पाच मुली बोलवल्या होत्या. त्या ऑलरेडी मला याच्या अगोदर आल्या होत्या. मग त्यांना इथे मस्तपैकी हळदी कुंकू लावलं होतं आणि त्यांचं चालू होतं मला छोटं हळदी कुंकू लावा, ही म्हणते हिला मोठं लावा, असं चालू होतं. पण त्यांना म्हणले आधी हळदी कुंकू लावल्याच्या नंतर त्यांचे पाय वगैरे मी आधीच धुवून घेतले होते. म्हणलं पाया पडू दे. त्या बोलल्या नका पडू. म्हणलं नको, आजच्या दिवस तुमच्या पाया पडू द्या. मग काही इथे त्यांच्या पाया वगैरे प पडले पायावर. मग इथे यज्ञाने पण त्यांना मस्तपैकी हळदी कुंकू लावलं. ती सुद्धा इथे पाया वगैरे त्यांच्या पडली. आम्ही दोघींनी पण त्यांचे एकदम छान असं नाही का हळदी कुंकू लावून वगैरे, कारण की आज त्यांचा मान असतो ना तो. आजकाल मुली हळदी कुंकू लावत नाही ना, त्याच्यामुळे त्यांचं चालू होतं आम्हाला छोटं लावा, ही म्हणते मला मोठं लावा, त्यांचं ते तेच चालू होतं. तर म्हणलं जाऊ दे, आम्ही दोघी बोलत सगळ्यांनी मोठं कुंकू लावा. मग काय इतकी धावपळ होते आज तुम्हाला काय सांगू. मग त्यांना इथे लगेच मी सवासणीचं ताट वगैरे मस्तपैकी छान त्या पण एकदम छान पोटभर जेवल्या. आजचा दिवस खूप धाव.